नमस्कार श्रोते हो, सनातन धर्मात नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्प दोषासह जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. या दिवशी प्रामुख्याने आठ सर्प देवतांची वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र यांची पूजा केली जाते. चला तर मग जाणून घेऊयात नागपंचमीची नेमकी तारीख, शुभ वेळ आणि महत्त्व. नागपंचमी कधी आहे? पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच ऑगस्ट दहा रोजी सकाळी सहा वाजून शून्य नऊ मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदयातिथीनुसार नागपंचमी नऊ ऑगस्टलाच साजरी केली जाणार आहे. नागपंचमी पूजेची शुभ वेळ एक. या दिवशी पूजेची शुभ वेळ दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एक वाजता संपेल. या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. दोन. नागदेवतेची पूजा करण्यासाठी नऊ ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटे ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांची सर्वोत्तम वेळ असेल. पूजा विधी एक. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. दोन. शिवलिंगावर जल अर्पण करा आणि भगवान शंकराची पूजा करा. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने चोवीस तासाच्या आत तुम्हाला गोड बातमी नक्कीच मिळेल. तीन. यानंतर घराचे प्रवेशद्वार, मंदिर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ पाण्याने धुवा. चार. त्यावर कोळशाच्या किंवा रांगोळीच्या साहाय्याने सर्पदेवतेचे प्रतीक बनवा किंवा सर्पदेवतेची मूर्तीही घरी आणू शकता. पाच. यानंतर पूजा सुरू करून नागदेवतेला फळे, फुले, धूप, दीप, कच्चे दूध आणि नैवेद्य अर्पण करा. सहा. शेवटी नागदेवतेचे ध्यान करून पूजा व आरती करावी. सात. आरती झाल्यावर नागपंचमीची कथा वाचा. आठ. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा नागाचे बीळ असेल त्या ठिकाणी दुधाची वाटी ठेवावी. नागपंचमीला काय करावे? एक. नागदेवतांच्या मूर्तीला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करा. दोन. नागपंचमी मंत्राचा जप करा. तीन. ज्यांच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत त्यांनी या दिवशी व्रत ठेवावे. नागपंचमीला काय करू नये? एक. नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याचा धोका असतो. दोन. या दिवशी झाडे तोडू नका, यामध्ये लपलेल्या सापांना इजा होऊ शकते. तीन. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नका, कारण ते अशुभ मानले जाते.
चार. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यांमध्ये अन्न शिजवू नका किंवा लोखंडी भांड्यात अन्न खाऊ नका. नागपंचमी का साजरी केली जाते? नागपंचमी सण साजरे करण्याचे काही कारण सांगितले जातात. नाग हा महादेवाला प्रिय होता. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात ठेवत होते. त्यामुळे महादेवाच्या श्रावण महिन्याच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते आणि नागांची पूजा केल्याने महादेवाचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होत असल्याचे सांगितले जाते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओ लाईक लाईक आणि सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.